अनेक स्त्रियांना स्वतःचं साम्राज्य जर उभं करायचं असं जर वाटत असेल तर सिंगल राहणं योग्य की अयोग्य? स्त्रियांनी लग्न करावं का हा पडणारा प्रश्न. नेमकं मानसशास्त्र यासाठी काय सांगतं ते आज आपण जाणून घेणार आहोत. अनेक स्त्रियांची लग्नानंतर होणारी घुसमट आणि त्यासाठी स्त्रियांसाठी हा पडणारा प्रश्न म्हणजे लग्न करावं की नाही. स्त्रियांना स्वतःचं स्वतंत्र साम्राज्य उभं करायचं असल्यास तिने सिंगल राहणं हे फायदेशीरच ठरतं का, हा प्रश्न अनेकांच्या मनात विचार करून जातो. मानसशास्त्र, सा-, सामाजिक संशोधन आणि वैयक्तिक अनुभव हे तीनही या विषयाकडे वेगवेगळ्या दृष्टीने पाहतात. एखाद्या नात्यात असणं चुकीचं किंवा सिंगल राहणं योग्य असं सरळ समीकरण यात काहीही नसतं. तरीही काही मानसशास्त्रीय असे सांगतात की स्वतंत्रपणे राहणं काही स्त्रियांना त्यांच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचायला मदतही करू शकतात. पण मानसशास्त्र काय सांगतं की ज्या व्यक्तीचा फोकस एका मोठ्या ध्येयावर असतो त्या व्यक्तीला तिच्या मानसिक ऊर्जेचं व्यवस्थापन हे संवेदनशीलरित्या करावं लागतं. साम्राज्य म्हणजे Career, व्यवसाय किंवा संशोधन किंवा स्वप्नातील कोणतं मोठं जग हे उभं करायचं असेल तर सातत्य, वेळ, मानसिक स्थैर्य आणि भावनिक स्पष्टता लागते. काही संशोधनातून व्यक्ती गंभीर नात्यात असते तेव्हा तिच्या मानसिक ऊर्जेचा काही भाग हा नात्यातील चढ उतार सांभाळण्यात खर्च होतो. हे पुरुषांनाही लागू होतं. पण मानसिक अपेक्षांमुळे स्त्रियांकडून भावनिक काम अधिक अपेक्षा एखाद्या नात्यात असताना भावनिक गुंतवणूक जास्त असते हे सत्य आहे. त्यामुळे स्त्रियांना स्वतःच्या ध्येयांपर्यंत लागणारी स्थिर मानसिक जागा ही कमी पडू शकते. सिंगल राहणं म्हणजे एकाकी होणं असा अर्थ नाही. उलट सिंगल असणाऱ्या स्त्रिया सामाजिक जाळ अधिक विस्तारतात, मैत्री अधिक जपतात आणि स्वतःच्या ओळखीसाठी जागा तयार करतात. बऱ्याचदा मानसशास्त्रात याला स्वतःची आयडेंटिटी म्हणतात. जेव्हा एखादी स्त्री नात्याच्या जबाबदाऱ्या किंवा अपेक्षांमधून थोडी दूर राहते तेव्हा तिला स्वतःच्या क्षमतांना ओळखण्याची एक नवीन संधी मिळते. ती स्वतःच्या मर्यादा, ताकद, आवडी आणि काम करण्याची पद्धत ओळखते. हा शोध नंतर तिच्या साम्राज्याच्या भक्कम पायाभूत भागात सामीलही होतो. अनेक अभ्यास दाखवतात की सिंगल असणाऱ्या स्त्रिया आर्थिकदृष्ट्या अधिक धाडसी निर्णयही घेतात. त्या गुंतवणूक, करिअरबद्दल, शिक्षण याबाबत अधिक स्वतंत्र निर्णय घेतात, कारण त्यांना निर्णय कोणाला समजावून सांगण्याची किंवा कोणाच्या मतांची चिंता करण्याची गरज नसते. ही स्वातंत्र्याची भावना खूप महत्त्वाची असते. जेव्हा मनावर कोणताही अवांछित दबाव नसतो ना, तेव्हा व्यक्तीला स्वतःची योजना स्पष्ट दिसते. साम्राज्य उभं करण्यासाठी ही स्पष्ट दृष्टी आवश्यक असते. तरीही नातं म्हणजे फक्त त्रास किंवा विचलन असं नाही. काही स्त्रिया नात्यात असताना अधिक सक्षम बनतात. संशोधन सांगतं की समजून घेणारा जोडीदार स्त्रीचा आत्मविश्वास, सुरक्षितता आणि कामाची प्रेरणाही वाढवतो. भावनिक आधार मिळाला की मेंदूचा ताण हाताळण्याची क्षमता सुधारते. काही स्त्रिया त्यांच्या साथीदाराच्या प्रोत्साहनामुळे मोठी कामं करतात, धैर्याने पुढे जातात. त्यामुळे नातं हे अडथळा, आधार हे त्या नात्याच्या स्वरूपावर अवलंबून असतं. काही मानसिकरित्या अभ्यास हा एक गोष्ट वारंवार दाखवतात. नात्यातील भावना भार हा स्त्रीवर जास्त असतो. घर, नातं, संवाद, समजूतदारपणा, संशोधन, काम स्त्रीकडे येतं. त्यामुळे ती स्वतःच्या महत्त्वाच्या ध्येयांकडे लागणारा वेळ हा हरवते.
जर नातं अपरिपक्व असेल तर सतत असुरक्षित ऊर्जा शोषणारे असेल तर स्त्री कितीही प्रतिभावान असली तरी तिचं साम्राज्य निर्माण करण्याचा वेग हा कमीच होतो. अशा वेळी सिंगल राहणं किंवा तिला स्वतःला बांधून ठेवण्यापासून वाचवणं, तिला अत्यावश्यक असलेल्या भावनेतून मोकळीक देणं. स्वतःचं साम्राज्य उभं करण्याच्या प्रक्रियेत सेल्फ डिसिप्लिन, सेल्फ केअर आणि SelfGrowth हे तीन आधारस्तंभ सर्वात महत्त्वाचे असतात. सिंगल असणारी स्त्री यावर अधिक नियंत्रण ठेवू शकते. ती तिचा वेळ हवे तसे वाटू शकते. सकाळपासून रात्रीपर्यंतची दिनचर्या स्वतःच्या ध्येयासोबत ती बनू शकते. तिच्या जीवनाचा केंद्रबिंदू, स्वप्न हे ती स्वतः ठरवू शकते. तिच्या नेतृत्वावर ते आधारित असतं. परंतु हे लक्षात ठेवायला हवं की सिंगल राहणं ही सक्ती नसावी, ही एक निवड असावी. काही स्त्रियांना स्वतंत्रपणे काम करणं जमतं, पण जर काहींना सरकारी सहकारी हवा असतो, कारण विविध प्रकारे काम करणं. काही स्त्रिया नात्यातून मिळणाऱ्या स्थिरतेने आणि भावनिक दृष्ट्या स्थिर राहतात. जर काही सिंगल असताना जास्त तेजाने चमकतात. मानसशास्त्र या दोन्ही अनुभवांना योग्य मानतं, कारण व्यक्तींची उत्पादकता केवळ बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ती तिच्या मानसिक संरचनेवर अवलंबून असते. शेवटी हा प्रश्न एका सामान्य सूत्रात बसतही नाही. स्त्रीला स्वतःचं साम्राज्य उभं करायचं असेल तर तिने सिंगल राहावं का, याचं उत्तर तिच्या स्वतःच्या गरजांमध्ये दडलं आहे. जर नातं तिला ऊर्जा देत असेल, आधार देत असेल आणि तिच्या वाढीत योगदान देत असेल तर नातं हे योग्यच ठरेल. पण जर नातं तिच्या क्षमतांवर मर्यादा आणत असेल, तिचं मन मत थकवत असेल आणि तिच्या ध्येयांपासून दूर नेत असेल तर सिंगल राहणं तिच्यासाठी खरी ताकदही बनू शकते. साम्राज्य कोण उभारते ते नात्याने ठरत नाही, ते व्यक्तीच्या मनाच्या दिशेने ठरतं. पण त्या दिशेला मोकळी जागा देणारा पर्याय कोणता हे प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी निवडावं महत्त्वाचंच आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय अशा लेखांमध्ये मी हा लेख वाचला. तुम्हाला हा लेख कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. अनेक स्त्रिया या अशा गुंत्यामध्ये नक्कीच अडकलेल्या आहात. लग्नानंतर होणारी घुसमट स्त्रियांना त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यापासून बरेचसे दूर नेण्यासाठी प्रो प्रवृत्त करते. अनेक अशा स्त्रिया आहेत की ज्या आजही स्वतःचं साम्राज्य निर्माण करू शकतात, पण जोडीदाराचा हवा तसा सहवास किंवा जोडीदाराची हवी तशी अपेक्षा किंवा जोडीदाराकडून मिळणारा जो काही प्रोत्साहन असतं ते प्रोत्साहन योग्यरित्या न मिळाल्यामुळे अनेक स्त्रिया स्वतःचं साम्राज्य, स्वतःची SelfGrowth ही करू शकत नाही. त्यामुळे बऱ्याचदा अनेक स्त्रियांना पडणारा प्रश्न, मी लग्न करून चूक तर केली नाही ना, किंवा मला माझं साम्राज्य जर टिकून ठेवायचं असेल तर मी लग्न करावं का, हा देखील प्रश्न अनेक स्त्रियांना आज उद्भवतोय. त्याचं एकमेव कारण म्हणजे स्त्रीला मिळणारं स्वतंत्र, तिच्यावर लादल्या जाणाऱ्या अपेक्षांचं ओझं. या सर्व गोष्टींमध्ये या गोष्टी अपेक्षित आहेत की स्त्रियांना त्यांचं साम्राज्य उभं राहण्यासाठी एक भक्कम अशा जोडीदाराची गरज असते. त्यासाठी योग्य असा जोडीदार निवडणं की हेही तितकंच योग्य ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा.